ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
श्री अंबिका माता, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने तृतीय वर्धापन दिन सोहळा निमित्त श्री मायक्का देवी यात्रा उत्सवाचा व भंडाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील इंदिरा गार्डन, नवीन भेंडीपाडा या ठिकाणी पार पडला. यावेळी दुपारी साडेबारा वाजल्यापासून महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिसरातील हजारोच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच दुपारी एक वाजता श्री मायक्का देवीची भव्य ओव्याचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच सायंकाळी पाच ते सात वाजता पालखी मिरवणूक सोहळा, तर सात वाजता श्रीची महाआरती अशा विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी पालखी मिरवणूक सोहळा व महाआरतीच्या कार्यक्रमात हजारोच्या संख्येने उपस्थित राहून भाविकांनी दर्शन घेतले. या मंदिराची रोजची दैनंदिन पूजा सेवा व्यवस्था करणारे श्रीमती विमल आनंद लोढे, पूजा धर्मा राजांगले, जयश्री प्रकाश कोळेकर, शशिकांत शंकर आयवळे, सुरेश कलप्पा कांबळे, प्रवीण श्रीरंग डोंबाळे हे आहेत. तसेच कार्यक्रमात सजून उपस्थित असणारे अंबरनाथ माजी नगराध्यक्षा मनीषाताई वालेकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच श्री अंबिका माता, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटीला वेळोवेळी सहयोग करणारे शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वालेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर यांच्यासह वालेकर कुटुंबीय प्रयत्नशील असतात. तसेच दरवर्षी असाच प्रमाणे विविध कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याचे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. तसेच कार्यक्रमात आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा व मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल श्रीफल देऊन सत्कार करण्यात आला. श्री अंबिका माता, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटी अध्यक्ष प्रकाश कोळेकर, उपाध्यक्ष धर्म राजांगले, सेक्रेटरी बाळू शिंदे, उपसेक्रेटरी अर्जुन पवार, खजिनदार शशिकांत आयवळे, उपखजिनदार महेश कारंडे, सुरेश गोसावी, विजय लोंढे, दादासाहेब मोठे, शरद रेवगडे, सुरेश कांबळे, प्रकाश पांढरे, संजय लोंढे, रियाज शेख, अविनाश लोंढे, यमनप्पा गस्ते, किशोर फाळे, सुरेश पांढरे, मधुकर हजारे यांच्यासह महिला आघाडी वनिता कोंडिकिरे, नीलम कांबळे, वैशाली लोंढे, विद्या आयवळे, प्रमिला गस्ते, जयश्री लोंढे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
आज आपल्या अंबरनाथमध्ये आणि त्यांचे जे दैवत आहे बाळूमामा त्याचबरोबर मायाक्का, चिंचणीची मायाक्का देवी, ते सगळे भक्त तिथपर्यंत जाऊ शकत नाही यात्रेसाठी. त्या अनुषंगाने आज आपल्या अंबरनाथ शहरामध्ये सन्माननीय अरविंद वाळेकर साहेब आणि त्यांचे छोटे बंधू राजेंद्र वाळेकर यांनी सहा वर्षापूर्वी या मंदिराची या ठिकाणी स्थापना केली आणि म्हणून इथल्या भाविक भक्तांना त्यांच्या गावी न जाता या ठिकाणीच दर्शनाचा लाभ होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे यात्रा भरते दर वर्षी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आणि खूप चांगला मोठा उत्सव या भागातील सगळे रहिवासी, त्या भागातले रहिवासी इथे खूप मोठ्या प्रमाणात राहतात आणि तिथं न जाता ह्या ठिकाणीच तो देवीचा उत्सव ते मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करतात. अनेक भक्तजन या यात्रेचा लाभ घेतात. तिथं महाप्रसाद देखील असतो आणि सगळे समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये इथे मदत करत असतात. खूप चांगला उत्सव या ठिकाणी दरवर्षी साजरा होतो.
मंडळाचे आधारस्तंभ अंबरनाथ शहराचे माजी नगराध्यक्ष व मा अंबरनाथ शहराचे शहराध्यक्ष श्री अरविंदजी वाळेकर साहेब उर्फ अण्णासाहेब व माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर साहेब, तसेच आम्ही त्यांना लाडाने राजू शेठ म्हणतो, यां व वाळेकर परिवार, जसं आमच्या मासाहेबच म्हणा या आमच्या वहिनीसाहेब म्हणलं तर, यांच्या आशीर्वादाने हा इथं हा अंबे अंबिका माता मंदिर पहिलं जुनं मंदिर होतं, त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आमची मा कुलदेवी मायाक्का देवी व श्री संत बाळूमामा यांना इथं आणून दिलं आमच्यासाठी. मग आम्हाला गावी न जाता आम्हाला इथेच हा सण साजरा करण्यात खूप आनंद होतो. आणि या पाठीमागं मी सर्वस्व प्रथम जे प्राधान्य देईन हे वाळेकर परिवाराला, की जेणेकरून हे आमच्या कुलदेवी देवाला इथं आणलं म्हणून आम्ही वाळेकर परिवाराचे अत्यंत आभारी आहोत. आणि असेच त्यांच्या हातून चांगले कार्यक्रम घडो व ईश्वर करो की त्यांचं आयुष्य अजून असं चांगल्या प्रकारे पुढे जावं, ही आमच्या मंडळातर्फे मी प्रार्थना करतो. आणि इथं सर्व धर्माचे भाविक येतात, कोणता एकही धर्माचा भाविक नाही, सर्व धर्माचे भाविक इतके भाविक येतात. तीन वर्षामध्ये आमचं हे मंदिर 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 न होता खूप मोठं अंबरनाथ शहरामधलं गाजलेलं मंदिर आहे. याच्या पाठीमागं मी परत परत एकदा वाळेकर परिवाराचे आमचे अण्णा, लाडके अण्णा व राजू शेठ यांचे मनापासून आभार मानतो व भाविकांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.